मुंबई महानगरपालिकेतील सायन कोळीवाडा विभागातील प्रभाग क्रमांक 173 मधील शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात जाहीररित्या प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासह शाखा संघटिका नंदा बापू शाहू, उपशाखा संघटिका नंदा पाटसुबे, सुचित्रा कावळे, दीपिका नेमन, श्वेताली खेडपकर, देविका नायर आणि सर्व पदाधिकारी यांचाही पक्षप्रवेश झाला. यावेळी माजी खासदार राहुल शेवाळे, माजी शिक्षण समिती सभापती मंगेश सातमकर, शिवसेना सचिव राम रेपाळे, संजय मोरे तसेच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॉन्क्रीटचे रस्ते झाल्यामुळे आता 20-25-20 वर्ष काही होणार नाही. त्यामुळे काही लोक जे जे काही ज्यांनी मुंबई महापालिकेच्या गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही काम केलं ते आपण सगळं पाहतोय. STP देखील साधी झाली नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर STPचा निर्णय घेतला आणि 7 STPचं काम सुरू आहे. आज समुद्रामध्ये सोडलं जाणारं पाणी पूर्ण प्रदूषित आहे, काळं झार आहे. आता हे STP झाल्यानंतर पुढच्या 2 वर्षामध्ये समुद्रात सोडलेलं पाणी एकदम शुद्ध, आपलं ट्रीटमेंट केलेलं पाणी जाणार आहे. त्यामुळे पर्यावरणाला पूरक असं काम आपण त्या ठिकाणी करतो. असे अनेक निर्णय आपण महालक्ष्मी रेसकोर्सची जागा घेतली, ज्या एक मोठं अगदी वर्ल्ड क्लास सेंट्रल पार्क तिथं करतोय. 120 आणि हे कोस्टलचा परिसर असं एकूण 300 एकराचं मोठं उद्यान या ठिकाणी मुंबईमध्ये <clears throat> आपण बनवतोय.
वर्धा जिल्हा अंतर्गत कारंजा घाडगे येथे मोतीबिंदू विरहित शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला राज्याचे गृहराज्यमंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांनी हजेरी लावली. यावेळी पंकज भोयर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी मेघना बोर्डीकर यांनी सभेत ग्रामसेवकाला दिलेल्या धमक्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून डान्स बारमध्ये केलेली तोडफोड, जितेंद्र आव्हाड यांनी केलेली पोस्ट आणि गडकरी यांच्या घराला उडवणार अशी धमकी या संदर्भात वक्तव्य केलं.
मध्ये गडकरी यांच्या घरात बॉम्ब उडवण्याची धमकी मिळाली आहे. काय सांगाल, काय कधी आली?
याची माहिती घेऊन जर का अशा पद्धतीची धमकी देण्यात आली असेल तर प्रशासन त्याच्यावर कारवाई करेल.
भाऊ, जितेंद्र आव्हाड यांनी एक पोस्ट केली आहे, त्यामध्ये ते म्हणतात की सनातनी दहशतवाद मान्य करावाच लागेल, अशा प्रकारची पोस्ट जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.
जितेंद्र आव्हाड हे नेहमी काहीतरी कॉन्ट्रोवर्शियल वक्तव्य करून किंवा पोस्ट करून हे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. माझी त्यांना विनंती आहे की आज समाजामध्ये जी शांतता आहे ती टिकवून राहण्याकरता अशा पद्धतीचे कुठले कॉन्ट्रोवर्शियल वक्तव्य करू नये.
मेघना बोर्डीकर राज्यमंत्री आहे, त्यांनी ग्रामसेवकाला धमकावलं होतं आणि रोहित पवार यांनी पोस्ट केली आहे की कृपया मंत्री महोदय यांना आवरा म्हणून.
जर का सामान्य लोकांचे काम होत नसेल तर लोकप्रतिनिधींचं काम आहे की त्या ठिकाणी त्या प्रशासनाच्या अधिकाऱ्याला समज देणे आणि रोहित पवार जर का याचा चुकीचा अर्थ काढत असतील तर हे बरोबर नाही.
संपूर्ण रत्नागिरीकरांची ओढ असलेला रत्नागिरीच्या राजाचे मोठ्या जल्लोषात रत्नागिरीकरांनी मिरवणुकीद्वारे स्वागत केले. रत्नागिरीतील साळवी स्टॉप येथून मारुती मंदिर सर्कलपर्यंत या मिरवणूक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी मोठ्या संख्येने रत्नागिरीकर मोठ्या भावभक्तीने उत्साहात सहभागी झाल्याचे चित्र यावेळेस दिसून आले. या आगमन सोहळ्याला राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत हे शेवटपर्यंत उपस्थित होते. ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वाद्य, डीजेच्या तालावर आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये रत्नागिरीच्या राजाचे दमदार आगमन झाले. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.